Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण सुलभ भारती इयत्ता सहावी पाठ क्रमांक पाच सुगरणीचे घरटे या पाठावरील प्रश्नोत्तरे अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नोत्तरांकडे वळण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. आता प्रश्नोत्तरे पाहूया. प्रश्न पहिला, एक दोन शब्दात उत्तरे लिहा. त्यातलं अ, सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवतो? उत्तर, गवताच्या काड्या. कारण तुम्हाला एक दोन शब्दातच लिहायला सांगितले म्हणून फक्त गवताच्या काड्या लिहायचे, पूर्ण वाक्यात नाही. पुढचा प्रश्न आहे, सुगरण पक्षी घरटे कुठे बांधतो? उत्तर, झाडाच्या फांदीला. सुगरण पक्षाचा महत्त्वाचा गुण कोणता? नियोजनबद्धता. प्रश्न दुसरा, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं अ आहे, सुगरण पक्षी सुबक वीण कशाने घालतो? उत्तर, सुगरण पक्षी चोचीने सुबक वीण घालतो. पुढचा प्रश्न, सुगरण पक्षाचे घरटे वादळात शाबूत का राहते? उत्तर, सुगरण पक्षाचे घरटे मजबूत असते म्हणून ते वादळात शाबूत राहते. पुढचा प्रश्न, नैना सुगरण पक्षाबद्दल काय म्हणाली? उत्तर, नैना सुगरण पक्षाबद्दल म्हणाली की सुगरण पक्षी त्याच्या चोचीने आकारबद्ध घरटे बांधतो, अगदी कसबी विणकर आहे. पुढचा प्रश्न, सुगरण पक्षी कुटुंबवत्सल कसा ते लिहा. उत्तर, सुगरण पक्षी आपल्या सुगरणीसाठी व पिलांसाठी सुरेख व मजबूत घरटे बांधतो, त्यासाठी तो खूप मेहनत घेतो, यावरून तो एक जबाबदार व कुटुंबवत्सल पक्षी आहे. पुढचा प्रश्न आहे, सुगरण पक्षाला कसबी विणकर का म्हटले आहे? उत्तर, सुगरण पक्षी गवताच्या बारीक व चिवट काड्यांनी सुबक व भारी घरटे विणतो. घरट्याची नक्षीदार वीण सुरेख असते म्हणून सुगरण पक्षाला कसबी विणकर म्हटले आहे. प्रश्न तिसरा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या लावायच्या आहे. अक्रमा अ अनुक्रमणिकेमध्ये अ गट दिलेला आहे, त्यात शाबूत राहणे, वाखाणणे, सर येणे आणि ब गटमध्ये दिले बरोबरी करणे, टिकून राहणे, स्तुती करणे. शाबूत राहण्याचं उत्तर आहे टिकून राहणे, वाखाणणे, स्तुती करणे म्हणून तीन हा अंक लिहिला आहे आणि सर येणे म्हणजे बरोबरी करणे म्हणून एक तिथे अंक लिहिलेला आहे. अशा पद्धतीने आपण जोड्या लावल्या आहेत. प्रश्न चौथा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. त्यातलं पहिलं आहे सुबक. लीनाने सुबक रांगोळी काढली. आता इथे रांगोळी म्हणा, चित्र, तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही लिहू शकता. कसब, राधाचे स्वेटर विणण्याचे कसब वाखाणण्यासारखे आहे.
चिकाटी, गीताने चिकाटीने अभ्यास करून प्रथम क्रमांक मिळविला. मजबूत, दगडी बांधकाम मजबूत असते. किंवा तुम्ही असंही लिहू शकता, सागाच्या लाकडापासून बनविलेले फर्निचर मजबूत असते. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, तुम्हाला या पाठातून काय शिकायला मिळाले ते लिहा. उत्तर, सुगरणीचे घरटे या पाठातून चिकाटी, नीटनेटकेपणा, कष्टाळू वृत्ती व मेहनत करण्याची इच्छा असेल तर आपले कोणतेही काम सुरेख व वाखाणण्यासारखे होते. जबाबदारीने नियोजनबद्ध कार्य करण्याची शिकवण सुगरण पक्षाकडून मिळते. प्रश्न सहावा, तुम्ही सुगरण पक्षाचे घरटे पाहिले आहे का? त्याचा आकार तुम्हाला कसा वाटला त्याचे वर्णन करा. उत्तर, मला सुगरण पक्षाच्या घरट्याचा आकार हा पुंगी या वाद्यासारखा वाटतो, तर कधी लॅम्पसारखा, कधी आकाशकंदीलसारखा वाटतो. त्याच्यावरील जाळीदार मोहक नक्षी मन मोहून घेते. प्रश्न सातवा, खाली काही शब्द दिलेले आहेत, त्यापैकी सुगरण पक्षाला लागू होणारे शब्द शोधून आकृती पूर्ण करा. शब्द दिलेले नीटनेटकी, चिकाटी, आळशी, जबाबदार, सहनशील, कष्टाळू, स्तुतिप्रिय, निर्दयी, झोपाळू. आता सुगरण पक्षाचे गुण कोणते? नीटनेटकी, जबाबदार, चिकाटी आणि कष्टाळू. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहायचे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तीही तुम्ही अवश्य पहा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिल्याबद्दल, ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.